वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या प्रदेश अध्यक्ष रियाज सय्यद यांच्या मार्गदर्शनाने आरटीओ कार्यालयाला निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये एलपीजी रिक्षासाठी वीस वर्षे व सीएनजीवर चालणाऱ्या रिक्षांकरिता पंचवीस वर्षे वयोमर्यादा करण्यात आली आहे. त्याच्या आधारे आपण सोलापूर शहरात देखील एलपीजीवर चालणाऱ्या रिक्षांसाठी वीस वर्षे किंवा सीएनजीवर चालणाऱ्या रिक्षांचे वय वर्ष पंचवीस करावे अशी प्रमुख मागणी होती. सोलापुरात तसेच लोकसंख्येप्रमाणे जेवढे रिक्षा पाहिजे त्यापेक्षा जास्त रिक्षाचे प्रमाण खुल्या परमिटमुळे वाढलेले आहे. त्यामुळे रिक्षा व्यवसाय हा पूर्णपणे ठप्प झालेला असून प्रवाशांची कमतरता होत आहे. अशा अवस्थेत सोलापुरात रिक्षांना परवानगी मिळाल्यास परमिट रिक्षांची पूर्णपणे उपसंहार होणार आहे व परमिट रिक्षा चालकांवर अन्याय होणार आहे. परमिट रिक्षासाठी आरटीओ पासिंग, परमिट नूतनीकरण करणे अशा प्रकारे दरवर्षी शासनास फी भरावे लागते. त्याप्रमाणे ई रिक्षांना आरटीओचा कसलाही नियम नसून ते आपल्या मर्जीप्रमाणे भाडे मारत आहेत. परमिट रिक्षांना आपण जे कायदे, नियम व अटी लागू केले आहेत तेच नियम, अटी, कायदे ई रिक्षांनाही लागू करावे. रिक्षा चालकांच्या सोयीसाठी आणि रिक्षा प्रवाशांच्या मागणीनुसार सोलापूर शहरात काही ठिकाणी रिक्षा स्टॉप सुरू करण्यात आले आहेत. गेल्या दोन ते तीन वर्षांमध्ये सोलापूर शहरातील ऑटो रिक्षांची संख्या दुप्पट झाली आहे, परंतु अधिकृत रिक्षा स्टॉपची संख्या ही तेवढीच आहे. प्रवाशांच्या मागणीनुसार आणि रिक्षा चालकांची सोयही व्हावी यासाठी सोलापुरात काही ठिकाणी रिक्षा स्टॉप नवीन सुरू करण्यात यावे असे या निवेदनात मागणी करण्यात आली आहे.
आज आम्ही आदरणीय तिरणकर साहेबांना ई रिक्षाबद्दल निवेदन दिलं. या ई रिक्षा सोलापूर शहरामध्ये वरच्यावर संख्या वाढत आहे. या ई रिक्षांना सरकारमार्फत कुठल्याही प्रकारे कसलेही अटी नियम याचं बंधन नाही, परंतु बंधन सर्व परमिट रिक्षा चालकांना आहेत. त्यामुळं ई रिक्षा ह्या संख्या वाढत आहेत. त्या ई रिक्षांना परमिट ज्याप्रमाणे परमिटधारक रिक्षकांना ज्या अटी व नियम आहेत त्याच अटी व नियम ई रिक्षांना सुद्धा लावाव्यात अशी मी माननीय तिरणकर साहेब यांना निवेदनाद्वारे सादर केलो आहे मी.
आज या ठिकाणी रिक्षा चालकांच्या विविध समस्येबाबत माननीय आर टी ओ साहेब तिराणकर साहेब यांना आम्ही विविध विषयांचे अनुसरून त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यात एक प्रथम विषय आमचा असा होता की पुण्यासारख्या मेट्रो सि सिटीत L P G L P जीवर चालणाऱ्या रिक्षांची वयोमर्यादा वीस वर्षे आहे व सी एन जीवर चालणाऱ्या रिक्षांची वयोमर्यादा पंचवीस वर्ष आहे. त्याचाच एक भाग म्हणून सोलापुरातही तोच कायदा लागू करावा अशी आमची अशा आशयाचे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.